श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 319. पावा विनाशिनीला विश्रांती, कपारीत महात्म्याचे मौन. सर्वज्ञ पावा विनाशिनीला गेले. वरून पाणी पडणाऱ्या धारेकडे बघितले. सभा मंडपात थोडा वेळ बसले. गुंडा केला, पानाचा विडा घेतला. मग सर्वज्ञ समोर गेले. तेव्हा तेथे एका कपारीत एक महात्मा डोळे लावून बसलेला दिसला. सर्वज्ञ तेथे उभे राहिले व सर्वज्ञांनी म्हटलं, महात्मे हो, आपण येथे असता काय? तेव्हा ते काहीच बोलले नाहीत. ह्या नगरात भिक्षा करता काय? तरी ते बोलले नाहीत आणि सर्वज्ञांकडे बघितले पण नाही. सर्वज्ञ म्हणाले, बघितले का कसे कडक आचरण करीत आहे? असा जर एखादा आमच्या ठाई आचरण करेल तर त्याला विशेष साध्य प्राप्त होईल. सर्वज्ञ म्हणाले, दात असती तेथ चणे नाही, चणे असती तेथे दात नाही. ज्ञाने विन वैराग्य ते काही करावे बापे या. मग सर्वज्ञ बांबोरीला गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.